नमस्कार, मी मेघा देवकुळे. आजच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूयात हेडलाईन्सवर. राष्ट्रवादीचे नेते सुनील तटकरे यांना ठार मारण्याची धमकी, निनावी पत्राने raigad जिल्ह्यात खळबळ. श्रीरंग बारणे आणि पार्थ पवार आमने सामने, संत तुकाराम महाराजांना साकडे, वारकरी आणि देहूकरांमध्ये रंगल्या चर्चा. खासदार रवींद्र गायकवाड यांचा पत्ता कट, शिवसेनेकडून माजी आमदार ओमराजे निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला, 4 वेळा फुलले भाजपचे कमळ. लोकपरंपरेचं दर्शन घडवणारा तेरसे बांबर्डेतील शिमगोत्सव, महिलांची पारंपरिक गाणी आणि नृत्यानं चढतो साज. जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या बीट सोहळ्यासाठी इंद्रायणीच्या तीरावर लोटला जनसागर. आता बातम्या पाहूयात विस्ताराने. राष्ट्रवादी पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस सुनील तटकरे यांना निनावी पत्राद्वारे जीवे मारण्याची धमकी देण्यात आल्याने raigad जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. सुनील तटकरे raigad लोकसभा मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक लढवत आहेत. विशेष म्हणजे या पत्रामध्ये त्या व्यक्तीच्या नावाचा घरच्या पत्त्यासह उल्लेख करण्यात आला असून पोलीस पुढील तपास करतायत.
शिरूर येथील पोस्ट ऑफिसमधून माजी मंत्री सुनील तटकरेंच्या नावाने एक पत्र म्हसळा पोस्ट ऑफिसमध्ये आले. पत्रावर राष्ट्रवादी कार्यालय म्हसळा येथे पत्ता असल्याने पत्र राष्ट्रवादीच्या कार्यालयात पोस्ट करण्यात आले. राष्ट्रवादी अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष नाझीम हासवारे यांनी पत्र उघडून पाहिल्यानंतर उपस्थित सर्वांनाच धक्का बसला. पत्रामध्ये अहमदनगर जिल्ह्यातील वडगाव तांदळी या गावातील सातपुते बाळासाहेब भाऊसाहेब ही व्यक्ती गुन्हेगार प्रवृत्तीची असून पूर्ववैमनस्यातून काही लोकांच्या मदतीने सुनील तटकरे यांना ठार मारणार असल्याचे नमूद करण्यात आले आहे. तटकरे आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी मित्रपक्षाचे उमेदवार असल्याने या पत्राकडे गांभीर्याने पाहिले जाते.
19 मार्च 2019ला म्हसळा तालुक्याच्या कार्यालयामध्ये एक शिरूरवरून पत्र आलेलं आहे. त्या पत्रामध्ये माननीय सुनीलजी तटकरे साहेबांना मारायचं त्याने धमकी दिलेली आहे. पत्र भेटल्यानंतर आम्ही म्हसळा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार अर्ज केलेला आहे. म्हसळा पोलीस स्टेशनमध्ये अर्ज केल्यानंतर त्यांना आम्हाला योग्य कारवाई करायला पाहिजे हीच आमची विनंती आहे. माननीय सुनीलजी तटकरे साहेबांना आणि भाईंना, अनिकेतभाई आमदार अनिकेतभाई तटकरे त्यांना संपर्क साधून त्यांनी सांगितलं का त्या कंप्लेंट तुम्ही लॉन्च करा आणि त्याच्यामध्ये चौकशी करावी, हे आमची विनंती आहे.
या प्रकरणी राष्ट्रवादीचे म्हसळा तालुका अध्यक्ष समीर बनकर यांनी तक्रार दाखल केली आहे. सुनील तटकरे यांना आलेल्या धमकीचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी तपास सुरू केला असून raigad जिल्ह्यात खळबळ उडाली आहे.
Nikesh Kokcha, Sanwad Marathi live, Mhasala, Raigad.
Tukaram बीजेनिमित्त मावळ लोकसभा मतदारसंघातील प्रतिस्पर्धी श्रीरंग बारणे आणि पार्थ पवार संत तुकाराम महाराजांच्या चरणी साकडे घालायला एकाच वेळी आल्याने तुकाराम महाराज दोघांपैकी कोणावर प्रसन्न होतील अशी चर्चा वारकरी आणि देहूमध्ये रंगली होती. मावळमधून राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवारी माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांना मिळाली आहे. त्यांनी प्रचार सुरू केले आहेत. तर शिवसेना भाजप युतीची उमेदवारी विद्यमान खासदार श्रीरंग बारणे यांना जाहीर झाली आहे. एकविरा देवीचे दर्शन घेऊन बारणे यांनी प्रचाराला सुरुवात केली. तुकाराम बीज असल्याने देहूमध्ये राज्यातील कानाकोपऱ्यातून वारकरी संप्रदाय जमला आहे. त्याचवेळी प्रतिस्पर्धी असलेले श्रीरंग बारणे आणि पार्थ पवार तुकाराम महाराजांना साकडे घालण्यासाठी आले. त्यामुळे सगळ्यांच्या नजरा त्यांच्यावर खिळल्या. पार्थ यांच्यासोबत हवेली पंचायत समितीच्या सभापती हेमलता काळोखे, नगरसेवक नाना काटे उपस्थित होते. दोघेही एकाच वेळी देहूत आल्याने तुकाराम महाराज दोघांपैकी कोणावर प्रसन्न होतील अशी जोरदार चर्चा वारकऱ्यांमध्ये रंगली होती. अनिश शेख, Sanwad Marathi live, मावळ. अनेक दिवसांपासून चर्चेचा विषय ठरलेल्या उस्मानाबाद लोकसभेसाठी अखेर शिवसेनेने विद्यमान खासदार प्राध्यापक रवींद्र गायकवाड यांचा पत्ता कट करून माजी आमदार ओमराजे निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केली आहे. शिवसेनेचे माजी आमदार ओमराजे निंबाळकर आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्यात आता थेट लढत होणार आहे. राष्ट्रवादीकडून आमदार दिलीप सोपल यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. मात्र विद्यमान आमदार राणा जगजितसिंह पाटील हेच उमेदवार असल्याचे राष्ट्रवादीच्या गोटातून सांगण्यात येत आहे. शिवसेनेने विद्यमान खासदार रवींद्र गायकवाड यांना डावलल्यामुळे गायकवाड समर्थकांमध्ये नाराजीचा सूर सोशल मीडियातून व्यक्त होत आहे. त्यामुळे ओमराजे यांना विरोधकांच्या आधीच सेनेतील गटबाजीचा सामना करावा लागणार आहे. बालाजी सुरवसे, Sanwad Marathi live, उस्मानाबाद. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत राहा Sanwad Marathi live.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा raigad. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.
विश्रांतीनंतर बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित घडामोडी. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघ 1991 पर्यंत भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघ या नावाने ओळखला जात होता.
हा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला आहे. काँग्रेसने 1999 पर्यंत सातत्याने निवडणूक लढवली आहे, तर 2004 पासून आघाडीच्या माध्यमातून या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस निवडणूक लढवत आहे. दुसरीकडे 1984च्या निवडणुकीपासून भाजप या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवत आहे. एकंदरीत भाजपने या मतदारसंघात 4 वेळा तर राष्ट्रवादी काँग्रेसने 4 निवडणुकांमध्ये एक वेळा आघाडीच्या सहकार्याने विजय प्राप्त केले आहे. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघाची केंद्रातही ओळख आहे. 1953मध्ये झालेल्या पोटनिवडणुकीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. 1952 ते 1999 पर्यंतच्या निवडणूक रिंगणात काँग्रेसने थेट निवडणूक लढवली आहे. 1999मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अस्तित्वात आल्यानंतर या मतदारसंघात स्वतंत्र निवडणूक लढवली. यानंतर काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडी धर्मात भंडारा गोंदिया हा लोकसभा मतदारसंघ राष्ट्रवादीच्या वाट्याला आला. त्यामुळे या मतदारसंघातून काँग्रेस पक्ष उमेदवारांच्या माध्यमातून बाद झाला. दुसरीकडे 1999मध्ये भारतीय लोकदल आणि जनता पार्टी काँग्रेसच्या विरोधात निवडणूक लढवली होती. 1984 पासून मतदारसंघाच्या रिंगणात भाजप थेट निवडणुकीत पोहोचली. 1984 पासून ते 2014 पर्यंतच्या सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला 4 वेळा विजय प्राप्त झाला. चुनीलाल ठाकूर, शिशुपाल पटले आणि नाना पटोले या 4 खासदारांचा समावेश आहे. खासदार प्रफुल्ल पटेल यांची काँग्रेस पक्षातील कारकीर्द वगळता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून एकदाच भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघात त्यांना विजय प्राप्त करता आला. येत्या 11 एप्रिल रोजी होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस या आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस निवडणूक लढणार आहे, तर दुसरीकडे NDAकडून भाजप निवडणूक लढणार आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीच्या रिंगणात राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप असा सामना रंगणार आहे. राजेश कुमार तायवाडे, Sanwad Marathi live, Gondia. लोकपरंपरेचं दर्शन घडवणाऱ्या तेरसे बांबर्डे गावातल्या शिमगोत्सवाला महिलांची पारंपरिक गाणी आणि नृत्यानं साज चढतो. तळकोकणात शिमगोत्सवाला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक गावात शिमगोत्सव साजरा करण्याची वेगवेगळी प्रथा परंपरा पाहायला मिळते. अशीच एक प्रथा कुडाळ तेरसे बांबर्डे गावातील महिला जोपासताना दिसतात.
कोकणात सहसा महिला शिमगोत्सवात सहभागी होताना दिसत नाहीत. तेरसे बांबर्डे येथील महिला मात्र याला अपवाद आहेत. या गावातील महिला गावच्या श्री कुलदेवता मंदिराच्या पटांगणावर एकत्र जमून पारंपरिक पद्धतीने स्त्रीशक्तीचा जागर म्हणजेच धालोत्सव साजरा करतात. या धालोत्सवातील गाण्यांचं कुठेही लिखाण नसतानाही येथील महिला पिढ्यानपिढ्या ही गाणी न विसरता चालबद्धरित्या गातात.
महिलांचे दोन गट तयार करून जुनी पारंपरिक गाणी गात दोन्ही गट एकमेकांसमोर येत या गाण्यांवर ठेका धरतात. महिलांसोबतच गावातील मुलीही सहभागी होत काळाबरोबर लोप पावत चाललेली जुनी पारंपरिक गाणी गाताना दिसतात.
हा पारंपरिक सण आहेच, पण शिगमोत्सवात बघायला गेलं तर पुरुषांचंच वर्चस्व असतं. परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्यातील माझं गाव म्हणजेच तेसंबर्डे गाव, यामध्ये महिलांचं वर्चस्व आम्ही करतो. याचं उद्दिष्ट म्हणजे महिला एकत्रीकरण आणि त्यांनी म्हटल्याप्रमाणे स्त्री शक्तीचा जागर. आणि यातील जी आम्ही गाणी म्हणतो ती पूर्वापार आहेत, त्याचं लिखाण असं तुम्हाला कुठेही मिळणार नाही आहे. आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे लहान मुलीसुद्धा आणि बायकासुद्धा यामध्ये इन्व्हॉल्व असतात. त्याचप्रमाणे जसं आमच्या आजीकडून, आईकडून, त्या पणजीकडून जसं आम्हाला हा वारसा मिळाला, तसंच आमच्या पुढील पिढीसुद्धा हा वारसा असंच चालवतील.
Suresh Kaulgekar, Sanwad Marathi live, Sindhudurg, Vengurle.
जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या बीज सोहळ्यासाठी इंद्रायणी तीरावरील देहूगाव येथे जनसागर लोटला होता. याची देही याची डोळा, लक्ष लक्ष डोळ्यांनी तुकाराम भक्तांनी अभूतपूर्व सोहळा अनुभवला. भक्तिमय वातावरणाने आणि हरिनाम कीर्तनात देहूनगरी न्हावून निघाली आहे.
टाळ मृदंगाचा गजर, ज्ञानोबा तुकारामाचा अखंड जयघोष, रणरणत्या उन्हातही भाविकांनी दाखवलेली तुकोबारायांवरील अतूट श्रद्धा, भाविकांची अलोट गर्दी अशा भक्तिरसात अवघी देहूनगरी भक्तिमय झाली. 371व्या वैकुंठ गमनाच्या निमित्ताने भरणाऱ्या बीज वारीला आलेल्या लाखो भाविकांनी वारकरी संप्रदायाचे कळस असलेल्या तुकोबारायांच्या चरणी अर्पण केली. भाविकांच्या गर्दीने आणि तुकाराम तुकारामाच्या अखंड घोषाने इंद्रायणीच्या काठी जणू भक्तीचा महापूर आला होता. तुका आकाशा एवढा या अभंगाची अनुभूती उपस्थित भाविकांनी घेतली. सकाळी 11 वाजल्यापासून वैकुंठ स्नान परिसरात सोहळा अनुभवण्यासाठी गर्दी लोटली होती. दुपारी 12च्या सुमारास तुकाराम तुकाराम असा जयघोष झाला आणि वैकुंठ स्थानकावरील नांदुरकीच्या वृक्षाच्या दिशेने बेलफुलांची उधळण करण्यात आली. Anis Shaikh, Sanwad Marathi live, Maval.
बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.